रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगडमध्ये शिंदे सेनेचे ऑपरेशन टायगर सुरूच. महाडमधील शेकडो कार्यकर्त्यांचा स्नेहल जगताप यांना धक्का, मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत प्रवेश. मंत्री भरत गोगावले व यांच्या उपस्थितीत महाड शहरातील रोहिदास नगरमधील शेकडो कार्यकर्त्यांनी आज शिंदे शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यामुळे राष्ट्रवादीच्या स्नेहल जगताप यांना मोठा धक्का बसलाय. आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेनेचा महाड नगरपरिषदेवर भगवा फडकवण्याचा विश्वास प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
अ, आम्ही विकास कामांच्या माध्यमातून हे लोकांना कल्पना आहे की आम्ही चुकीचं काम करत नाही, करणार नाही आहे आणि जी विकास कामं करतोय ते पाहून आज ही लोकं सगळी आमच्याकडं येत आहेत. आणि आमचं उद्दिष्ट आहे, ज्या लोकांनी आम्हाला चार चार वेळेला निवडून दिलं आहे, मग ती नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, ग्रामीण भाग असेल, शहर असेल, काही असेल, त्या भागाचा विकास करणं हे आमचं उद्दिष्ट आहे. आणि त्या विकासाकडं पाहून आज आमचे प्रमोद महाडिक, त्यांचे सर्व सहकारी आज यांनी मोठा पक्षप्रवेश इथं केलेला आहे. आम्हाला एक मोठी ताकद या शहरामध्ये आज प्रमोद महाडिक आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या रूपातून मिळालेली आहे, म्हणून मी त्यांचं स्वागत करतो.